समोरचा व्यक्ती खोटं बोलत आहे हे ओळखायचं असेल तर या सात ट्रिक्स नक्की ऐका. कधी कधी काही लोक इतक्या आत्मविश्वासाने खोटं बोलतात की समोरचा माणूस गोंधळून जातो. त्यांच्या चेहऱ्यावर हसू असतं, बोलण्यात गोडवा असतो, पण आतून ते फसवणुकीचं जाळं विणत असतात. अशा वेळी त्यांच्या शब्दावर नाही तर त्यांच्या वागण्यातल्या छोट्या छोट्या हालचालीवर लक्ष दिलं तर खोटं ओळखणं अगदी शक्य होतं. प्रत्येक खोट्यामागे काही सूक्ष्म चिन्ह लपलेली असतात. शरीरभाषा, नजरेचा ताण, आवाजातील थरथर किंवा उत्तर देताना होणारा गोंधळ. जर आपण ही चिन्ह ओळखायला शिकलो तर कोण खरे बोलतंय आणि कोण अभिनय करतोय हे सहज लक्षात येईल. चला तर मग आज आपण जाणून घेऊया समोरचा व्यक्ती खोटं बोलतोय का हे ओळखण्यासाठीच्या सात खास ट्रिक्स. नंबर एक, डोळ्यात नजर न मिळवणे. जेव्हा एखादा व्यक्ती खोटं बोलतो तेव्हा तो बहुतेक वेळा तुमच्या डोळ्यात सरळ नजर मिळवू शकत नाही. त्याला आतून अपराधीपणा जाणवत असतो, त्यामुळे तो नजरेचा संपर्क टाळतो. काही वेळा तो मुद्दाम नजरेत पाहतो, कारण त्याला वाटतं की त्यामुळे तो प्रामाणिक दिसेल. पण त्याची नजर स्थिर राहत नाही. ती इकडून तिकडे भिरभिरते किंवा थोड्या वेळाने खाली झुकते. खऱ्या व्यक्तीची नजर शांत आणि स्थिर असते, पण खोटं बोलणाऱ्याची नजर अस्वस्थतेने हलते. म्हणूनच जर कोणी बोलताना तुमच्याकडे डोळ्यात डोळे न पाहता बोलत असेल तर सावध राहा. तो काहीतरी लपवत असण्याची शक्यता असते. नंबर दोन, बोलण्यात गोंधळ आणि थांबा येणे. खोटं बोलणारा व्यक्ती बोलताना वारंवार थांबतो, शब्द अडखळतो किंवा वाक्य गोंधळून टाकतो. कारण तो जे सांगतोय ते खरे नसते. त्यामुळे त्याला प्रत्येक शब्द विचार करून बोलावा लागतो. खरी गोष्ट बोलताना शब्द सहज आणि नैसर्गिक येतात, पण खोटं बोलताना मेंदू सतत नवीन गोष्ट बनवतो आणि ती जुळवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे बोलण्यात विसंगती येते. काही वेळा तो अनावश्यक स्पष्टीकरण देतो, जेणेकरून तुम्हाला तो खरा वाटावा. पण जितकं जास्त तो बोलतो तितकं त्याचं खोटं उघड होऊ लागतं. म्हणूनच जर एखादा व्यक्ती साध्या प्रश्नाचं उत्तर देताना अडखळत असेल, थांबत असेल किंवा विषय बदलत असेल तर समजून घ्या, काहीतरी नक्की दडलेलं आहे. नंबर तीन, शरीरभाषेत अस्वस्थपणा दिसणे. खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या शरीरभाषेत नेहमीच काहीतरी विचित्र हालचाली दिसतात. तो हात चुळबुळ करतो, चेहऱ्यावर वारंवार हात फिरवतो, केसांशी खेळतो किंवा पाय हलवत राहतो. कारण त्याचा मेंदू आणि शरीर दोन्ही तणावाखाली असतात. त्याला स्वतःचं खोटं टिकवून ठेवायचं असतं. खरा माणूस शांत असतो, पण खोटं बोलणाऱ्याला आपली हालचालही नियंत्रणात ठेवता येत नाही. त्याच्या चेहऱ्यावर घाम दिसू शकतो, ओठ कोरडे पडतात किंवा तो वारंवार ओठ चाटतो. हे सगळं त्याच्या आतल्या अस्वस्थतेचं लक्षण असतं. त्यामुळे कोणी बोलताना अतिशय अस्वस्थ किंवा चुळबुळ करत असेल तर लक्षात ठेवा, तो काहीतरी लपवत आहे. नंबर चार, आवाजातील बदल आणि थरथर. खोटं बोलताना व्यक्तीचा आवाज आपोआप बदलतो. कधी खूप मंद होतो तर कधी अचानक चढतो. काही वेळा त्याच्या आवाजात हलकी थरथर जाणवते, कारण मनात भीती असते की खोटं उघड होईल. खरा माणूस बोलताना शांत, स्थिर आणि आत्मविश्वासपूर्ण आवाजात बोलतो. पण खोटं बोलणाऱ्याचा आवाज वारंवार टोन बदलतो. तो बोलताना घशात कोरडेपणा जाणवतो, त्यामुळे तो वारंवार पाणी पितो किंवा घसा साफ करतो.
ही चिन्ह अगदी सूक्ष्म असतात, पण लक्षपूर्वक ऐकलं तर ओळखता येतात. त्यामुळे जर एखाद्याचा आवाज अचानक ताणलेला, अस्थिर किंवा घाबरलेला वाटत असेल तर हे स्पष्ट संकेत असतात की तो व्यक्ती काहीतरी बनावट सांगत आहे. नंबर पाच, प्रश्न टाळणे किंवा विषय बदलणे. खोटं बोलणारा व्यक्ती थेट प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी तो टाळण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही काही सरळ प्रश्न विचारलात तर तो लगेच विषय बदलतो, हसून टाळतो किंवा उलट तुम्हालाच प्रश्न विचारतो. कारण त्याला माहीत असतं की सत्य सांगितलं तर पकडला जाईल, म्हणून तो वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतो. कधी तो फारच जास्त स्पष्टीकरण देतो, ज्यामुळे त्याचं उत्तर विश्वासासारखं वाटतं, पण प्रत्यक्षात तेच खोटं लपवण्याचं साधन असतं. अशा वेळी त्याचं बोलणं काळजीपूर्वक ऐकावं, कारण खरी व्यक्ती थेट आणि नेमकं उत्तर देते, तर खोटं बोलणारी व्यक्ती गोलमोल बोलून विषय वळवते. म्हणूनच कोणी प्रश्न टाळत असेल किंवा संभाषण दुसऱ्या दिशेला नेत असेल तर समजून घ्या, तो काहीतरी नक्कीच लपवत आहे. नंबर सहा, चेहऱ्यावर बनावटी भाव आणणे. खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे भाव जास्त वेळ नैसर्गिक राहत नाही. तो हसू दाखवतो, पण त्या हसण्यात प्रामाणिकपणा दिसत नाही. खरा माणूस हसतो तेव्हा डोळेही हसतात, पण खोटं बोलणाऱ्याचं हसू फक्त ओठांपुरतं मर्यादित असतं. काही वेळा तो जबरदस्तीने आनंदी किंवा शांत दिसण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या चेहऱ्यावरची ताणरेषा, डोळ्यातील बेचैनी आणि ओठांची हालचाल सगळं काही सांगून जाते. भाव काही क्षणात बदलतात. एका क्षणी हसू, दुसऱ्या क्षणी गंभीरपणा, हे सगळं त्याच्या मनातील गोंधळाचं प्रतीक असतं. म्हणूनच जर कोणी बोलताना चेहऱ्यावर बनावटी भाव आणत असेल तर सावध राहा. त्या हास्यामागे एखादं खोटं नक्की लपलेलं असतं. नंबर सात, आठवणीमध्ये गोंधळ होणे किंवा विसंगती दिसणे. खोटं बोलणारा व्यक्ती त्याच गोष्टींबद्दल प्रत्येक वेळी वेगवेगळी उत्तरं देतो, कारण तो जे सांगतो ते त्याचं अनुभवलेलं सत्य नसतं, तर बनावटी गोष्ट असते. त्यामुळे वेळ गेल्यानंतर तीच गोष्ट आठवताना त्याचे शब्द, वेळा किंवा तपशील बदलतात. कधी तो आधी सांगितलेल्या गोष्टी विसरतो, तर कधी स्वतःच्याच बोलण्याशी विरोधाभास निर्माण करतो. खरी गोष्ट कायम एकसारखी राहते, पण खोटं बदलत राहतं. म्हणूनच जर एखादा व्यक्ती वारंवार आपल्या सांगितलेल्या गोष्टींमध्ये गोंधळ करत असेल तर तो खोटं बोलत असल्याची शक्यता नक्कीच जास्त असते. त्याची विसंगतीच त्याचं सत्य उघड करत असते, कारण खऱ्या आठवणी लक्षात ठेवाव्या लागत नाही, त्या स्वतःच मनात राहतात. जीवनात प्रत्येक वेळी कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, कारण प्रत्येक चेहरा दिसतो तसा नसतो. काही लोक गोड बोलतात, पण त्यांच्या शब्दामागे स्वार्थ आणि फसवणूक लपलेली असते. म्हणूनच कोणाचं बोलणं नव्हे, तर त्याचं वागणं आणि वर्तन बारकाईने पहा. खोटं ओळखायला शिकला तर तुम्ही अनेक फसवणुकीपासून स्वतःला वाचवू शकता. नेहमी लक्षात ठेवा, खोटं कितीही नीट बोललं तरी त्याचं सत्य कधी ना कधी उघड होतंच. त्यामुळे सतर्क राहा, निरीक्षण करा आणि आपल्या अंतर्मनावर विश्वास ठेवा, कारण खरी माणसं ओळखायला बुद्धी नाही तर मन लागते. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.